हाय नमस्कार. तर बघा आज का नाही एक उद्योग होता होता राहिला आणि घरी कोणच नव्हतं. मी, दिदी, पिल्या, छकू आम्ही तिघं चौघच घरी होतो. हे पण घरी नव्हतं. त्यांना म्हणलं आज एक उद्योग होता होता राहिला. ती म्हणलं असं नको सांगू, डायरेक्ट मोबाईलमध्ये सांग. म्हणलं त्यांना आता सांगावा. कुठं गेलं तर ती पण माहीत नव्हतं. तर आता आल्या ते आले लोक भिजून आल्या डायरेक्ट. काय तर ह्यांचं चाललाय धिंगाणा. कार्तिकी बसली हे तर मेहंदी काढली. वहिनीच्या लग्नास मेहंदी गेली का? दुसऱ्यांदा मेहंदी काढली होय.
गेली.
वहिनी जायची होती की आज?
अर्धे का दिसते तू पूर्ण दिसले पाहिजे. फिरव की जरा असं असं फिरव की.
होय.
काय म्हणती?
कुठे गेलता तुम्ही आज?
हा,
थांबा, आणते आणते दुसरं.
कुठे गेलता?
मी लय लांब गेलतो, करमाळ्याला गेलतो, करमाळ्याला गेलतो.
लय लांब. काय पावसा पाण्याचं काय करणार?
तुझा मोबाईल नीट करायला टाकाय गेलतो. हं?
मग सकाळनं गेला नाही पार दोन अडीच तीन वाजता. म्हणलं तर कुठं गेलाय काय माहिती.
मग पैसे पाणी नियोजन नव्हतं, म्हणलं मोबाईल नीट करून अं, टाकावा म्हणजे तुला व्हिडिओ बनवायला सुरुवात होईल, काहीतरी नियोजन चालू होईल. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मी गेलतो. आणि पिल्याने काय केलं म्हणली?
पिल्याने लय मोठा उद्योग केलता आज.
काय केलता?
काय केलं पिल्या सांग.
हा,
आ तिने दिदे काय केलं पिल्याने?
काय केलं ग?
पिलेनी
हे तर बस खरं खरं नीट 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 सांगायचं मला, खरं खरं सांगायचं नीट सरळ.
खरं खरं सांगते, खरंच घडलंय ती खरंच सांगते.
हा सांग लवकर, ए उठून बस इथं.
ही काय आहे?
पिलेनी हे का काय गाई
ही चवळीचा बिया.
ती नाकात घातलेला.
ते असा खायचा डायरेक्ट, असा फेकायचा तोंडात, असा मुठीत घ्यायचा, असा फेकायचा.
कसा खायचा? हा,
ती एक बी गेला इथं नाकात. खरं म्हणा.
पिले नाकाने खात होता का तोंडाने? होय रे.
आणि ते चिकटला ते तसाच आतमध्ये गेला. नशीब छकोनी तर सांगितलं.
अ, आणि दाखव कोणचा बी, बी कोणचा आहे दाखव. पिले हीच आहे का?
का
पिले हीच आहे का? हीच आहे का? दर बरं बघ बरं कसं काय.
त्याने असा आतमध्ये आतमध्ये सारला, त्याला वाटलं निघन.
हा,
तेवढ्या छकू आली, छकूनी सांगितलं. छकू म्हणली आई तो त्याने नाकात काय घातलंय.
माणसाने झोपून शेंगदाणा खायचं नाही, झोपून अं, परत अं, काहीच खायचं नाही झोपून एक तर.
अहो ते झोपून नव्हताच खात, बसून खायचा पण असं फेकायचा.
मग ते असा हा बघा, ही चवळीचा बी असा खायचा. का का असा खाया गेला की ते बराबर नाकात तुम्हाला सांगतो गेला असेल.
आणि ती म्हणायचा नाही नाकात,
खाला काय तुम्ही?
हा, मी तर खाल्ला.
ती नाही म्हणत होता नाकात गेला माझ्या. मग बॅटरी घेतली, बॅटरीने बघितलं, म्हणजे दिसलं ह्या इथं इथं गेलता.
हा होय, कशाने काढला मग?
कशाने काढला?
आईने असं असं केलं.
काटकिनी. असं असं दाबून दाबून केलं आणि काटकीने काढलं.
कशाने काढला पिल्या? पिल्या कशाने काढला? कशाने काढला बी? कुठे गेलता? कुठं? नाकात होय. नाकात तसं काढलं जाऊ नको काय पण हा? जाऊ नको, जाऊ नको ग बस.
कसं दे दे होय, कसं कसं काढला बी?
लहानपणी माझ्या नाकात तुला सांगतो बी गेलता, शेंगदाणा गेलता, शेंगदाणा.
अहो कार्तिक तिसरीला का दुसरीला होता, त्याने झोपून झोपून शेंगदाणा खात होता असं लोळून लोळून.
ऐक की माझं बी तसंच झालं मग.
मग त्याने घातला नाकात शेंगदाणा, घातला ते घातला, वरून अजून सांगितलं.
हा हा
मग तवर ही सगळं सुजलं, नाक फुगलं असं.
हा
मग घरी कुठं निघतंय तेव्हा डायरेक्ट मग दवाखान्यात.
माझा हे तर तुला सांगतो हवा मारायचा पंप असतो का, हवा मारायचा पंप
पिल्या काय केलं?
आत आत्या आल्या विचारते त्या हवा मारायचं आहे का काय, निघतंय का बघ त्यांनी. आता पण नव्हतंच ना काय.
निघतं की हवा मारा,
त्याला म्हणलं असं शिकर,
हवा हवा मारायचा पंप माझ्या नाकात हिथनं हवा मारली, ह्याकाल्या नाकातनं तुला सांगतो बराबर शेंगदाणा सट दिसणं सटाकला आणि ती भिजून भिजून फुगतो नाकात.
मग येतं की. हम्म फक्त लगेच नाकात. ए करामती कशी करामत झालती? हा असं शिकायचं होतं मगाशी. शिकला
हा
हा ना, असाच बरोबर शिकलेला ती.
का तू? त्याला शिकायला लावलं होतं व.
लय अवघड आहे खेळ बाबा. पोरा आगाव उद्या करत जाऊ नको तू. हा खांद्यावर बस, चल खांद्यावर बस.
हाय का?
हम्म. ए पिल्या जाऊ ग, पिल्या जाऊ.
आयो कुठं बसल्या घोडा.
अयो कुठं बाटलाय हो?
हसतय हसतय हसतय.
अयो पिल्या मोबाईल मध्ये कसं करतोय हो काय.
व्यायाम करतोय व्यायाम.
हा ये ये.
टिंग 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 टिंग.
लय हसतय ती.
कसं हसते.
छकू बसली तिकडे टीव्ही बघत, आजीन छकू. होय.
काय मित्रांनो लय अवघड खेळ आहे गडे. हिचा मोबाईल बंद पडलाय, लय डोक्याला ताप माझ्या सगळा. तुम्हाला सांगतो कामाचं नियोजन नाही काय नाही. कसं व्हायचं काय की. अयो गप केला का पिल्या? पिल्या पिल्या तुला पाऊस तर काय रिमझिम रिमझिम चालूच आहे पाऊस.
पाऊस काय म्हणतोय? होय.
पावसाच काय बंदच व्हाय नाही पाऊस. ते ऊन लोणावळ्याला पाऊस कसा असतो सारखा तस.
अहो पावसाळा सुरू झालाय, नुसते जिम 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 जिम.
अयो पिल्या रुतलं रेलय कुकुर. गप केला का धिंगाणा घाल नको,
वाजते की.
गप धिंगाणा घाल नको.
हम्म ते काय नाही धिंगाणा घालतोय, नुसतं मस्ती करतोय. होय
महत्वाचा मुद्दा शिट्या गेला इथनं
गेल्या वय.
गेली आज. मी कोणाचा प्रियंका वहिनीचा व्हिडिओ बघितला.
आता माझ्यापाशी मोबाईल नाही.
मोबाईल नाही तुझ्यापाशी मान्य मला. मी व्हिडिओ बघितला ग, ती गेलेली ती कुठलं तरी का काका न्यायला आल तिला ते.
होय. हम्म पहिल्यांदा नवरदेव येत नाही ना न्यायला. गेल्या सिटी नांदायला. होय.
सिटी गेली आमची नांदायला नांदायला.
सकाळी सागरची गाठ पडली होती ज्यावर.
काय झालं? होय.
म्हणलं काय मामा काय चाललंय काय नाही, म्हणलं काय नाही बाबा बरे, म्हणलं काय नाही, म्हणलं आज म्हणलं शिटीला आणायला जाणार आहे.
हां. होय.
म्हणलं कोण जायचंय, म्हणलं बघू आता कोणतरी मामा येते किंवा कोणतरी येते काका फिका
हम्म.
जात्यान.
हम्म.
बर ठीक आहे म्हणलं चालतंय. इथनच गेली आपल्या दारावरूनच गेली.
मग तिथनं रस्ता आहे काय दुसरीकडं नाही होय?
ए फाटन पॅन्ट ग बस. आणि नाकात काय घालत जाऊ नका, नाकात काय घालायचं नाही, तोंडात काय घालायचं नाही.
छको ह्याने कसं घातलं होतं नाकात?
घातलेलं.
कसं शर्ट नीट
कसं घातलेलं
असं.
असं.
छकोनीच सांगितलं बघा.
असो.
कोमलचा मोबाईल बिघडलाय त्याच्यामुळं विषय तुम्हाला सांगतो, छकूचा अभ्यास येतो त्याच्यावरती, छकूला अभ्यास करायला लागतो.
तिचा अभ्यास कराय नाही.
आणि मोबाईल मित्रांनो दिवाळी झालेली किती दिवस झालं? सहा महिने झालं का?
हम्म झालं.
हा सहा महिन्यात मोबाईल माझा जसा होता तसाच होता, नवाच होता. त्याला मी तीन वर्ष मोबाईलला वापरलं, पण कवा कुठं मोबाईलला टच सध्या झालं नाही. गाडीवरनं पडला होता वरच्या खिशातनं मोबाईल, गत्यरोधकवरनं, तरी तुम्हाला सांगतो मोबाईल फुटला नव्हता. आणि सहा महिन्यातच ह्यांनी मोबाईलचा इतकं खुळखुळा केलाय की नावच काढ नका.
ह्यांनी म्हणजे माझ्याकडनं त्याला काय सुद्धा झालं नाही.
होय, तुम्ही तीन वर्ष वापरलं आणि मग वरनं सहा वर्ष वापरून ती फुटणारच ना.
तुझ्या हम्म कसा फुटन कसा फुटन आता म्या म्या तीन म्या कवा घेतला सहा महिन्यात माझ्या मोबाईलला काय झालंय का दाखव बरं, दाव मला काय झालंय कुठं.
मग
आता मोबाईल तुमचा हे तर
तसं का खाली टाकते तिथे ते काढून मेहंदीचं पायाला हाताला चिटकन की.
ए टाक नको काय रंगू दे की.
हम्म सहा महिन्याला तुम्हाला जर मोबाईल दुसरा नवीन घ्यायचा म्हणल्यावर काय जागीरदार आहे का मी? हा
अहो पण माझ्याकडनं मोबाईलला काहीच झालं नाही.
तुझ्याकडनं <laughs> नाही व्हायला काय आहे?
हा
माझा काय मोबाईल लेकरं घेत नाहीत का?
तुमच्यापेक्षा जास्त ही घेते ती.
कोण घेतय?
हा पोरं माझा. तुम्ही देता का मोबाईल?
पोरं घेते ती.
होय.
मग ध्यान ठेवायचं ना, दिला तरी दिला तरी ध्यान ठेवायचं.
आता काम बघायचं का त्यांना ध्यान ठेवायचं का मोबाईलला बघा म्हणायचं?
हा हा फुटल्यावर रिटीन म्हणायचं, सरळ सरळ रेटायचं फुटल्यावर.
हा
आता दोन आणि अडीच आणि हजार रुपये कोणाचं आणते त्याला नीट करायला? हा
मला घसरून
काय
घसरगुंडी खेळायची.
घसरगुंडे.
घसरगुंडी काय इथं माझ्या पायावर असते काय? होय रे.
<laughs> ए पडन.
हा
ओ खो खो झोक्यात बसला काय?
कोमलला आता नवा मोबाईल घ्यायला लागेल, कोमलचा मोबाईल काय नीट होत नाही.
नवा आता कुठला घेता नवा मोबाईल?
हा मोबाईल नको नाही, सरळ तुला सांगतो तो आणायचं पैसे जाऊन सासरवाडीला आका
मोबाईलच नको मला. कुठनं? कोणाच्या सासरवाडीलाच आहे की मी.
माहेरावना
पडन ती धप्प दिसना खाली.
होय बसलाय पायात आणि पडतोय तेव्हा. होय बरं चला, कोणा कोणाला बुकाय चला जेवायला.
की
काय कालवण
छे.
कालवण, अंड्याची भाजी, अजून काय ती चिकन,
मटन.
हम्म चिकन मटन.
तर विषय मित्रांनो असं द्या जसं असेल तसं. खुश राहा, मजेत राहा, आनंदी राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय.
बाय.
बाय. तिला बाय कर.
बाय.
हा.